छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानावर जर आपण पाहिलं तर मग धुळीचं प्रमाण जे आहे ते तर सध्या वाढलेलं आहे आणि इथल्या नागरिकांना जो आहे तो त्याचा त्रास आता व्हायला लागलेला आहे. दैनंदिन धूळ जी आहे ती इथे वाढत चाललेली आहे आणि याचा फटका इथल्या नागरिकांना बसतो आहे. मात्र जर आपण पाहिलं तर मग निवडणुकीच्या आधी जर हा सगळा घोळ जो आहे तो सावरला गेला नाही तर मात्र आम्ही मतदान करणार नाही असं ठाम मत जे आहे इथले जे शिवाजी पार्कचे संघटनचे लोक आहेत त्यांनी केलं आहे. आपल्यासोबत ते स्वतः आहेत. काय सांगाल तुम्ही, धुळीचा त्रास जो आहे तो इथल्या नागरिकांना होत आहे, वारंवार त्याची तक्रार केली जात आहे, दखल घेतली जात नाहीये का?
आम्ही जवळजवळ 9 वर्षापासून आम्ही या धुळीच्या त्रासात आम्ही Shivaji Park ALM citizen forum या गोष्टीच्या आम्ही धुळीपासून होणाऱ्या त्रासातनं महानगरपालिका पोल्युशन कंट्रोल यांच्या आम्ही कंटिन्यू मागे लागलो. आता 1 मे महाराष्ट्र दिन आहे, तर परत माती टाकण्यात येऊ नये आणि BMC महानगरपालिका खूप ढसाळ कारभार आहे यांचा. आज महानगरपालिकेचे जे आयुक्त आपले जी नॉर्थचे आहेत आंबी, हे त्यांनी पण आज लेटर काढलं आहे की माती टाकण्यात येऊ नये 1 मेसाठी. म्हणून आम्ही सिटीजन फोरमचे आम्ही सगळेजण सकाळी पण आम्ही होतो की माती ही पडू नये, की जेणेकरून पुन्हा परत माती टाकल्यामुळे जो धुळीचा त्रास होता आहे त्याच्यामुळे आता खूप त्रास व्हायला लागला आहे. कारण पाणी कितीही मारलं तरी पाण्यात या उन्हामुळे ना पाण्याचं हे निघून जाऊन बाष्पीभवन होऊन तो धूळ परत पुन्हा चालू झाले, खूप त्रास चालू झाला आहे आता.
दादा, तुम्ही काय सांगाल, मध्यंतरी इथे एक आंदोलन देखील करण्यात आलं होतं रहिवाशांतर्फे, त्यावेळेला महापालिकेने आम्ही तात्काळ कारवाई करू आणि जे काही तुमचं म्हणणं आहे ते ऐकून घेऊन हा सोल्युशन काढू ह्याच्यावर असं सांगण्यात आलं होतं. काही करण्यात आलं का महापालिकेकडून?
महापालिकेचे अधिकारी वेळ काढूपणा करतायत, त्यांच्यावर विश्वास ठेवावा अशी एकही घटना त्यांनी आतापर्यंत करून दाखवली नाही. आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत ह्याच ठिकाणी शिवाजी पार्कच्या नागरिकांनी त्यावेळी निदर्शनं, आंदोलन, घोषणाबाजी केलेली होती. त्यांना फक्त वेळ काढायची होती. आता ते खरं म्हणजे पावसाची वाट बघतायत, म्हणजे ॲक्ट ऑफ गॉडनं त्यांना फक्त पाऊस काम करणार, त्यांचं देवाने पाऊस पाडावा आणि इकडची धूळ थांबावी ते करणार काही नाही. तर त्यांना पगार त्यांना फुकट घ्यायचा आहे, काही कामं नाही करायची आहेत, असं त्यांचं सुरू आहे. एवढी मोठी महानगरपालिकाने यांच्याकडे काम करायला फक्त एकच सक्शन मशीन मिळाली, यांना कचरा काढायची सक्शन मशीन आता माती काढतायत आणि एक ट्रक, या दोन गोष्टीच्या आधारावर हे एवढा मोठा 8,000 ट्रक टाकलेली माती हे लोकं काढणार आहेत. ह्या स्पीडने किमान ह्यांना 2 वर्ष लागतील माती काढायला. त्यामुळे ह्यांचं वेळ कारण काम हेच सुरू आहे, काहीतरी का केल्यासारखं दाखवायचं, जनतेला खुश करण्याचा प्रयत्न करायचा, वरच्या अधिकाऱ्यांना दाखवायचं आम्ही काहीतरी काम करतो आहोत, पण प्रत्यक्षात आम्ही काही काम करायचं नाही आहे.
आम्ही मतदान करणार नाही असा निर्धार जो आहे तो तुम्ही केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज नागरिकांनी असं म्हणजे सिटीजन फोरम असेल, आज नागरिकांना जो त्रास आहे या सगळ्यांनी मिळून असं एक ठराव करण्याचा प्रयत्न करतायत की आज जर एकच नारा की माती काढा, आज त्यांचा आहे की जर माती जर ताबडतोब काढण्यात आली नाही तर कदाचित ते आज या विषयावर हे होतील की मतदान करू नये.
एक शेवटचा प्रश्न, इथले स्थानिक खासदार जे आहेत राहुल शेवाळे, त्यांच्याकडे तुम्ही काही म्हणणं मांडलं आहेत का तुमचं? त्यांच्याजवळ तुम्ही या समस्या सांगितल्या आहेत का?
त्यांच्याकडे आम्ही म्हणणं मांडलं, त्यांनी त्याच्यावरची गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी सावरकर स्मारकामध्ये शिवाजी पार्कचे स्थानिक नागरिक, महानगरपालिकेचे अधिकारी, संबंधित म्हाडा वगैरे सगळ्या लोकांना बोलवलं होतं, विषय मांडला. पण आम्हाला जो अनुभव आलेला आहे, हे महानगरपालिकेचे अधिकारी त्यांची दिशाभूल करतायत. त्यांना नेहमी सांगतात काम करतोय, होतंय, एवढे एवढे निघालं. आता मला सांगा, 5 टन कॅपॅसिटी असणाऱ्या गाडीतनं हे लोक 8 टन माशी कशी काढतायत आम्हाला माहीत नाही. त्यामुळे हे खासदार साहेबांचं सुद्धा ही दिशाभूल करतायत. आमच्या मनामध्ये नाही आहे इलेक्शनसारख्या गोष्टीमध्ये मतदानावर बहिष्कार करणं. नरेंद्र मोदींसारखे व्यक्ती पुन्हा निवडून आले पाहिजे, देशाची गरज आहे. पण आम्ही जगलो तर ते निवडून येऊन त्याचा आम्हाला उपयोग होणार आहे. हे जर महानगरपालिकेच्या अधिकारी ठरवलं असेल इथल्या लहान मुलांना, आबालवृद्धांना मारायचंच, तर मग वोटिंग करून करणार काय? म्हणून आम्ही त्या स्टँडवर आम्ही आता पवित्रा घेतलेला आहे. निवडणुकीपूर्वी माती निघाली नाही तर आम्ही सगळीकडे कॅम्पेन करणार, नो वर्क नो वोट.
निश्चितच जर आपण पाहिलं तर मग निवडणुकीपूर्वी जर ही सगळी माती आहे जी काढली गेली नाही तर मात्र मतदानावर बहिष्कार टाकू असं इथलं ठाम मत जे आहे ते नागरिकांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुरूप पेंडेकरसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.